नमस्कार, स्टेनो कनेक्टेड या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. यापूर्वी आपण MPSC stenographer dictation series सुरू केलेली आहे. त्याचबरोबर आज आपण yashwantraochavhan यांची निवडक भाषणे यावरती डिक्टेशन सिरीज सुरू करणार आहोत. जर तुम्ही यापूर्वी सुरू केलेली MPSC stenographer dictation सिरीजचे डिक्टेशन घेतले नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक शेअर केलेली आहे, तेथे जाऊन तुम्ही डिक्टेशन घेऊ शकता. चला तर मग सुरू करूयात संपादकीय लेख. स्टार्ट. दुष्काळ आणि पाणी या विषयावर yashwantraochavhan प्रतिष्ठान मुंबई तर्फे चर्चा विनिमय शिबिर 26-27 फेब्रुवारी 1988 मध्ये संपन्न झाले. या चर्चा शिबिरामध्ये महाराष्ट्रातील दुष्काळाचे स्वरूप आणि ह्या परिस्थितीवर मात करण्यासाठी उपलब्ध असलेल्या पाण्याच्या सहाय्याने कोणत्या प्रकारे उपयोजन करावे, शिवाय वापरल्या जाणाऱ्या आकाशातून पडणाऱ्या व व्यर्थ जाणाऱ्या पाण्याचे व्यवस्थापन अधिक कार्यक्षमतेने कसे करावे याबाबत अत्यंत उपयोगी व व्यवहार्य मार्ग सुचविणारी चर्चा झाली. आधुनिक तंत्रविज्ञानाला पाणी व्यवस्थापनामध्ये कितीतरी महत्त्व आहे, हा मुद्दा या चर्चासत्रात प्रकर्षाने मांडण्यात आला. या सर्व विचारमंथनावर आधारित एक ग्रंथ संकल्पना प्रतिष्ठानच्या विश्वस्त मंडळाने मान्य केली होती. त्यातून निर्माण झालेल्या महाराष्ट्रातील दुष्काळ आणि जलसंपत्तीचे नियोजन हा ग्रंथ महाराष्ट्रातील ग्रामीण विकास आणि अभ्यासात स्वारस्य असणाऱ्या रसिकांच्या हाती देताना कर्तव्यपूर्तीचा अल्प का होईना आनंद वाटत आहे. खूप आनंद त्यावेळी वाटेल जेव्हा या ग्रंथात अनेक ठिकाणी चर्चा केल्याप्रमाणे जनतेचा सहकार, जनतेचा सहभाग आणि जनतेचा पुढाकार या त्रिसूत्रीचे सम्मिलन होऊन काटकसरीने पाणी वापरण्याच्या तंत्राचा मोठ्या प्रमाणात प्रसार होईल आणि लक्षावधींना पाण्याच्या बाबतीत न्याय मिळवून देण्यात यश मिळेल. आणि अशा यशाच्या खात्रीसाठी एखादे रचनात्मक जन आंदोलन उभे राहून सातत्याने कार्य करील. या ग्रंथात मी स्वतः लिहिलेले दोन निबंध आहेत. एक दीर्घ निबंध व दुसरा स्वच्छ पाण्यासाठी विदेशातून सुरू असलेल्या प्रयत्नांची माहिती देणारा साधारण मर्यादित टिपणवजा लेख. अन्य सामग्री दुष्काळाचे स्वरूप, दुष्काळ दूर करण्यासाठी शासकीय प्रयत्नांची रूपरेषा निश्चित करण्यासाठी नियुक्त आयोगाच्या शिफारशीचा गोषवारा, राष्ट्रीय पाणी धोरण, अल्प पाण्याचे संचयन व नियोजनबद्ध उपयोजन करून अन्नधान्य फळफळावळ निर्मितीचे प्रयत्न स्पष्ट करणारे लेखन साहित्य हे विविध तज्ज्ञ व व्यासंगी अभ्यासकांनी लिहिलेले आहे. त्यांच्या सहकार्याबद्दल मी ऋणी आहे. याशिवाय या चर्चा शिबिरात विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे मी दिली आहेत. त्याचेही वेगळेपण वाचकांना विचारांची वेगळी दिशा देऊ शकेल. ग्रंथ संकल्पना जसा आकार घेऊ लागली तसा हाही विचार मनात आला की काही उपयोगी नकाशे तयार करावेत, ज्यामुळे ग्रंथाला संदर्भमूल्यही लाभेल. असे 8 वेगळे नकाशे विशेष परिश्रमपूर्वक तयार करून घेण्यात आले. राज्य पाठ्यपुस्तक मंडळाच्या सेवेतील श्री कांबळे या प्रतिभावंत नकाशकाराने हे नकाशे विश्वासपात्रतेचा कटाक्षपूर्वक आग्रह मनात बाळगून आणि कौशल्य पणास लावून तयार केले. यामुळे महाराष्ट्रातील पाऊस अवर्षणग्रस्त प्रदेश, भूगर्भातील पाणी प्रदेश, पाणीविहीन प्रदेश, धरणे, तलाव, पाणलोट क्षेत्र इत्यादींचा समावेश असणारे हे नकाशे पुष्कळ नवी माहिती दाखविण्याएवढे बोलके आहेत. ते सर्व नकाशे या ग्रंथात चर्चित विषयाच्या संदर्भाप्रमाणे समाविष्ट करण्यात आले आहेत. या ग्रंथातील परिशिष्टातूनही चर्चा विषयासंबंधी पूरक माहिती मिळेल. ऑगस्ट 1989 पर्यंतची पूर्ण, अपूर्ण व संकल्पित धरणे व पाणी प्रकल्प यांची अधिकृत माहिती आणि या विषयांशी संबंधित ग्रंथाची संदर्भसूची ही देखील परिशिष्टात संग्रहित केलेली आढळेल. यामागे माझी एक विशिष्ट भूमिका आहे. ती अशी की यशवंतराव चव्हाणांनी कृषी औद्योगिकता संपन्न आधुनिक समतावादी महाराष्ट्राची रचना व्हावी असे जे स्वप्न पाहिले होते, त्या दिशेकडील प्रवास हा व्यासंग व जिज्ञासापूर्तीच्याच आधारे यशस्वी होऊ शकेल, अन्यथा नाही, याची जाणीव शेतीविषयक कार्यकर्त्यांनी मनात सतत बाळगावी म्हणून हे संकलन. मी स्वतः एक शेतकरी कुटुंबात व एका खेड्यात जन्मलेला माणूस. आईवडिलांचा पिढीजात धंदा म्हणजे काळ्या भूमातेची शेती करणे व शेती राखणे. माझे शालेय जीवन शेताला पाणी देणे, गुरे राखणे व त्यांना चरवणे, आईवडिलांना मदत करण्याच्या अंगमेहनतीने भरलेले आहे. घरची गरिबी, शेती केल्याशिवाय जेवण मिळणे दुरापास्त. त्याही परिस्थितीत आईवडिलांनी खस्ता खाऊन मला शिकवले, परंतु शेतकामापासून मला दूरही ठेवले नाही हे विशेष. अशा प्रकारे मीही शेती, पाणी, गुरे, दुष्काळ आणि ओढाताण यातून वाढत वाढत महाराष्ट्रातल्या जनजीवनातील ढेकळांना सपाट करत व त्यातल्या तणांना उच्छेदून टाकण्याचा सतत प्रयत्न करत राहिलो आणि उन्नत होण्याच्या जिद्दीचा भाग बनत गेलो. त्यामुळे माझी वैयक्तिक भूमिका अशी आहे की कमाल उत्पादन क्षमतेचा ध्यास धरूनच महाराष्ट्राच्या शेतीला आधुनिकता देण्याचे सार्वत्रिक प्रयत्न झाले पाहिजेत. अशा प्रयत्नांना आज समाजात सन्मान व प्रोत्साहन मिळत आहे. महाराष्ट्रातील सामान्य शेतकरी कमाल उत्पादनासाठी विविध आधुनिक तंत्राचा आग्रहपूर्वक प्रयोग करताना दिसत आहेत. म्हणूनच उत्तम उत्पादन क्षमतेसाठी चालवलेल्या पद्धतीचा वापर अधिक वाढत्या प्रमाणात झाला पाहिजे. यशवंतराव चव्हाणांच्या प्रेरणेने आणि प्रोत्साहनाने मी भारत सरकारच्या मंत्रिमंडळात माझ्या आवडत्या शेती, कृषी व्यवसायाशी संबंधित खात्याचा मंत्री झालो होतो. सतत 15 वर्ष राष्ट्रीय कृषी विकास कार्याची ध्येय धोरण आखणी करण्यात आणि त्यांच्या अंमलबजावणीत व्यतीत झाली. भारतीय हरित क्रांतीचा भागीदार मला होता आले व तिच्याद्वारे भूमातेचे ऋण फेडण्याचे अल्प समाधान मी मिळवू शकलो. परंतु मुख्य समाधान हे आहे की देशपातळीवरील शेती समस्यांचे सर्वसमावेशक पदर अभ्यासण्याची व त्या अनुषंगाने ग्रामविकास, पाणी व पर्यावरण, शेतीचा व्यापारी भाग, त्याशी संबंधित राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय समस्या व विदेशातील मानवी अनुभव, त्याचप्रमाणे या बाबतीतील नामवंत तज्ज्ञ, अभ्यासक व संशोधकांच्या सहकार्यामुळे मला ह्या प्रश्नांच्या आयामांची पारख करण्याची दृष्टी लाभली. या दृष्टीमुळेच महाराष्ट्रातील दुष्काळ आणि जलसंपत्तीचे नियोजन या ग्रंथात सर्वांगीण व्यापकता सहजपणे अवतरू शकली आहे. महाराष्ट्राच्या शेतीचा इतिहास हा उपासमार, घाम व रक्ताचा इतिहास होता आणि अजूनही आहे. सहकारी चळवळीमुळे शेती उत्पादनाला व्यापारी जगाशी टक्कर देण्याची संधी मिळू लागली. त्यामुळे शेतीची उत्पादन क्षमता निश्चितच वाढू लागली. ही उत्पादन क्षमता आणि साखर उद्योगामुळे आलेली समृद्धी निवडक भागाला मिळाली हे खरे. त्यामुळे आर्थिक विकासाचा असमतोलही दिसू लागला. हा असमतोल दूर करण्यासाठी आणि ग्रामीण समाजाची पुनर्आखणी करण्यासाठी परत एकदा शेतीचाच आधार घेणे जरुरीचे आहे. त्यासाठी आडगाव, पळसखेडा, म्हैसाळ, राळेगाव सिंधी येथे होत असलेले गाव समाज म्हणून एकसंघतेने केलेले प्रयत्न महाराष्ट्रभर प्रख्यात झाले आहेत. हे अत्यंत मोलाचे सामाजिक सेवाकार्य होय असे माझे मत आहे. महाराष्ट्राच्या सर्व थरातील युवक कार्यकर्त्यांना अशा प्रकारची क्रियाशील सामाजिक सेवा अनुसरणासाठी नियंत्रित करत आहे. या ग्रंथामध्ये त्या दिशेकडे वाटचाल करण्यासाठी रूपरेषा निश्चितपणे आढळेल. प्रगतीची अनेक गाणी आहेत. आपण कोणते निवडाल ते निवडाल. महाकवी महानोरांनी स्फूर्ती घेऊन आपले एक गाणे निवडले, ज्याचे गोड स्वर अजिंठ्याकडून वाहणाऱ्या वाऱ्याने सर्व महाराष्ट्रभर पसरवले आहेत. म्हणून आपणही गाणे निवडावे आणि गावेही मोठ्या शौशकाने हे मात्र आवश्यक माना. बलाढ्य राष्ट्र बनून भारताला जगात अग्रेसर राहावयाचे आहे. त्यासाठी इतर राष्ट्रातील मानव समूहाने अग्रेसर होण्यासाठी जे जे प्रयत्न केले आहेत व करीत आहेत त्याचे भान ठेवून भारताने आपली कार्यदिशा पक्की केली पाहिजे. लोकशाहीद्वारे हे सिद्ध व साध्य करायचे म्हणजे मूलभूत सार्वजनिक धोरणे विज्ञान व आधुनिक तंत्रज्ञान यांच्या आधारे शासनाने नक्की केली पाहिजेत.
त्यासाठी शेतमालाचे भाव, रासायनिक खते व यंत्रसामग्री या विषयातले प्रबोधन ही राष्ट्रीय धोरणाची अटळ अंगे आहेत. शेती व अन्न फलोत्पादन, स्वच्छ पाणी, पर्यावरणाबाबत जागृती हे सर्व राष्ट्रहिताशी निगडित कर्तव्याचे प्रश्न आहेत. म्हणूनच दुष्काळ आणि पाणी ह्या चर्चा शिबिरात या सर्व विषयांचा जागृत शेतकऱ्यांनी, लोकप्रतिनिधींनी आणि तज्ज्ञ जाणकारांनी आग्रहाने उल्लेख केला आहे आणि असा उल्लेख स्वाभाविकच मानला पाहिजे. yashwantraochavhan प्रतिष्ठान हे पक्षातीत मुक्त व्यासपीठ आहे. दुष्काळ आणि पाणी या चर्चेच्या आधारे महाराष्ट्रातील जनतेच्या समृद्धीसाठी अग्रक्रमाने काय आवश्यक आहे याची कर्तव्यबुद्धीने महाराष्ट्र नोंद घेईल अशी आशा आहे आणि ही आशाच महाराष्ट्रातील दुष्काळ आणि जलसंपत्तीचे नियोजन या ग्रंथसंपादनाच्या मागील प्रेरणास्रोतात आहे. स्टॉप. I hope तुम्ही सर्वांनी खूप छान प्रकारे डिक्टेशन घेतलेलं आहे. व्हिडिओच्या सुरुवातीला आपण एक विशेष गोष्टीबाबत बोललो होतो, राईट? ती विशेष गोष्ट अशी आहे की आज जे डिक्टेशन दिलेलं आहे ते होल संपादकीय लेख आहे आणि हा संपादकीय लेख दोन पार्टमध्ये आपण डिवाइड केलेला होता, परंतु तुमच्यासाठी आपण एका पार्टमध्येच प्रोव्हाइड केलेला आहे. टोटल 988 शब्दांचा हा संपादकीय लेख तुमच्यासाठी आपण प्रॅक्टिसला दिलेला आहे. तर हे डिक्टेशन व्यवस्थित घेऊन त्याचं ट्रान्सलेशन करून तुमच्याकडे संग्रहित करून ठेवा. आपण येथे आज थांबूयात. तत्पूर्वी एक आठवण करून देते की आपला हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना जास्तीत जास्त लिंक शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.